नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कालभैरव जयंती आहे. बघा, श्री कालभैरवनाथांचा जन्मदिवस म्हणजे त्यांची जयंती ही संकटांचा नाश करण्यासाठी, विघ्नांना दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणाऱ्या अडीअडचणी, शत्रुबाधा, करणीबाधा, नजरबाधा अशा सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी कालभैरव जयंती ही तिथी सर्वात प्रभावी मानली जाते. एरवी तुम्ही बघाल तर आपण कधीही कालभैरवनाथांची सेवा, आराधना किंवा कुठलेही उपाय करत नाही. त्यांचे मंदिरही कुठे दिसत नाही, कारण जे शीघ्रकोपी देव असतात त्यांची पूजा अर्चा केली जात नाही. शीघ्रकोपी देव जे आहेत त्यांना देवघरात सुद्धा ठेवलं जात नाही. पण जे शीघ्रकोपी देव आहेत हे संकटांना पळून लावण्यासाठी आणि विघ्नांचा नाश करण्यासाठी सर्वात प्रभावी मानले जातात. त्यापैकीच हे कालभैरवनाथ. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कालभैरव जयंतीनिमित्त करावायचा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्हाला मी आता काही वस्तू सांगणार आहे, त्यापैकी एक जरी वस्तू शक्य असेल तर घराच्या बाहेर आज फेकून द्यायची आहे. ही एक वस्तू उतारा करून तुम्ही घराच्या बाहेर फेकली, घराच्या बाहेर काढली, त्यासोबत तुमच्या घरातील इडापिडा, संकट, क्लेश किंवा जे काही तुमच्या घरामध्ये वाईट असेल, जी काही वाईट शक्ती वास करत असेल ते सगळं घराच्या बाहेर जाईल. घर पूर्णपणे बांधमुक्त होईल, घरामध्ये सकारात्मकता येईल, घरात प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल, अखंड स्वरूपाने तुमच्या घरामध्ये सुख राहील. मग तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, तुमची मुलं आजारी असतील, तुमचे पती आजारी असतील, सासू सासरे आजारपणात खूप जास्त पैसा जात असेल, एक आजार बरा झाल्यानंतर सतत दुसरा आजार मागे लागत असेल किंवा एखादा आजार लांबपर्यंत टिकत असेल, ताई काय झालं माहिती नाही पण घरात सतत आजारपण येतंय, घरात भांडणं होतात, घरात क्लेश होतात, त्या प्रत्येक व्यक्तीने हा पहिला उपाय करा. दोन लवंगा घ्यायच्या, फक्त दोन लवंगा, दोन लवंगा घ्यायच्या, उजव्या हातामध्ये हाताची मूठ घट्ट करायची, उजव्या हातात बघा हाताची मूठ घट्ट करायची, दोन लवंगा घ्यायच्या. जो व्यक्ती आजारी असतो, जो व्यक्ती खूप क्लेश कलह करतो किंवा जो व्यक्ती सतत त्रासात असतो त्या व्यक्तीवरून हाताच्या मुठीत असणाऱ्या दोनही लवंगा उतरवायच्या.
सात वेळा दोनही लवंगा त्या व्यक्तीवरून उतरवायच्या. तुम्ही एकाच वेळी चार पाच कितीही व्यक्तींवरून ह्या दोन लवंगा उतरवू शकता. जेवढ्या व्यक्तींवरून तुम्हाला हवं आहे तेवढ्या व्यक्तींवरून ह्या दोनही लवंगा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. तेवढ्या व्यक्तींवरून ह्या लवंगा उतरवल्या, घराच्या चारही कोपऱ्यांना ह्या लवंगा स्पर्श करायच्या आहेत. घराच्या बाहेर यायचं. जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा ह्या लवंगा उतरवायच्या. वरपासून खालपर्यंत सात वेळा ह्या लवंगा उतरवायच्या. स्वतःवरून असेल तर स्वतःवरून सुद्धा ह्या लवंगा उतरवून घ्यायच्या. घराच्या बाहेर सरळ एका रेषेत चालत जायचं, जिथे कुणी नसेल, कुणाचा पाय जाणार नाही, मोकळी जागा असेल, एखादं रान जंगल किंवा एखादं झाड असेल, अशा ठिकाणी ह्या दोनही लवंगा मागे न बघता, कुणाशीही न बोल बोलता, कुणाकडेही न बघता ह्या दोनही लवंगा तिथे फेकून द्यायच्या. लवंगा फेकून द्यायच्या. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे, मग घरात यायचं. जेव्हा तुम्ही उतरवत असाल, एक लक्षात ठेवा, जेव्हा ह्या लवंगा तुम्ही उतरवत असाल, म्हणजे दरवाजावरून उतरवत असाल किंवा त्या व्यक्तीवरून उतरवत असाल, तेव्हा फक्त तुम्हाला ओम कालभैरव नाथाय नमः, ओम कालभैरव नाथाय नमः, त्यांच्या नावातच खूप शक्ती आहे. नुसतं त्यांचं नाव जरी घेतलं ना तरी ती जी काही पीडा असेल ती तिथेच नष्ट होईल. हे उतरवून घराच्या बाहेर फेकून स्वच्छ हातपाय धुवून मग घरात यायचं आहे. या पहिल्या उपायाने तुमच्या घरातील आजारपण, अपयश, सतत वाटणारी भीती, क्लेश, कलह सगळं काही संपेल. दुसरा उपाय जो आहे तो यशप्राप्तीसाठी, घरात बरकत येण्यासाठी, पैसा टिकण्यासाठी, तुम्हाला सतत कुणाची तरी नजर लागत असेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा तुम्हाला स्थिर करायचा असेल तर त्यासाठी हा दुसरा उपाय. एक लिंबू घ्यायचं, खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, मध्यम छान असं एक लिंबू घ्यायचं. जे लिंबू घेतलेलं आहे त्या लिंबाला एक लवंग टोचायचं. फुलवाला जे अख्खं लवंग असतं हे लवंग लिंबाला टोचायचं, एकच लवंग टोचा. आता हे जे लिंबू आहे हे लिंबू आपल्या उजव्या हातात घ्या, हे लिंबू आपल्या उजव्या हातात घ्या. लिंबू जे आहे हे आपल्या घराच्या दक्षिण दिशेला एका प्लेटमध्ये पाच मिनिटं ठेवून द्या. दक्षिण दिशेला एक प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये थोडं मीठ घालायचं, मिठावरती लवंग घातलेलं हे लिंबू ठेवायचं. तिथे बसून तुम्हाला तीन वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. तीन वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर एक कापराची वडी घ्यायची आहे. कुठलाही गोल भीमसेनी जो कुठला शक्य असेल तो कापूर घ्यायचा आणि त्या लिंबावरती हा कापूर ठेवायचा. कापराची वडी पेटवायची, ओम कालभैरव नाथाय नमः या मंत्राचा तो कापूर जळेपर्यंत जप करायचा. ठीक आहे, कापूर विझलं, ओम कालभैरव नाथाय हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ती प्लेट घेऊन घराच्या बाहेर यायचं. सरळ घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर जिथे कुठे मोकळी जागा असेल, कचराकुंडी असेल, अशा ठिकाणी प्लेटमध्ये असणारं लिंबू आणि त्याच्यासोबत असणारं मीठ फेकून द्यायचं. लक्षात ठेवा, अगोदर मीठ टाकायचं, लिंबू जमिनीवर ठेवायचं, त्या लिंबावरती आपला डावा पाय ठेवायचा, त्या पायाने त्या लिंबातला थोडा तरी रस बाहेर आला पाहिजे या पद्धतीने ते लिंबू पायाने दाबायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे, हातावर किंवा पायावर तरी पाणी घ्या, नंतर घरात जा.
हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात येणारं जे अपयश होतं ते यशात बदलून जाईल, घरात बरकत येईल, लक्ष्मी स्थिर होईल, नजरबाधा कुणी करणीबाधा केलं असेल ते सगळं काही संपून जाईल. तिसरा उपाय आहे सुख, समृद्धी, ऐश्वर, लक्ष्मी सगळं काही येण्यासाठी, घरामध्ये प्रत्येक व्यक्तीची प्रगती होण्यासाठी, घरात अखंड स्वरूपाने सुख राहण्यासाठी आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, छोटं, खूप मोठं नको, मध्यम छान असं कोरं जुनं कुठलंही चालेल. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सात काळे मिरी ठेवायचे आहेत, थोडे काळे ठिल तिल ठेवायचे आहेत. बघा, काळ्या रंगाचं कापड, सात काळी मिरी, थोडे काळे तिल ठेवायचे आहेत, थोडी काळी मोहरी, मोहरी आपण डाळीला फोडणी देतो, प्रत्येकाच्या घरात असते, थोडी मोहरी ठेवायची आहे. चिमूटभर खड्याचं मीठ घाला, नसेल तर बारीक मीठ त्याच्यामध्ये घाला आणि त्यासोबत शेवटी यावर एक तुरटीचा खडा ठेवा. तुरटी नसेल तर जे साहित्य सांगितले ते तरी, जेवढं साहित्य सांगितले त्यातलं जेवढं मिळेल तेवढं साहित्य तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं आहे. कापडाला गाठ मारायची आहे, कापडाला गाठ मारायची आहे. तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली आपल्या उजव्या हातात घेऊन घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात फिरवायची आहे. प्रत्येक भागात ती स्पर्श करायची, स्वतःवरून ती अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे सात सात वेळा ओवाळायची. घराच्या बाहेर यायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून ही पोटली उतरवायची. सात वेळा उतरवा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य तेवढ्या वेळा ती उतरवून घ्यायची. घराच्या समोर सरळ चालत जायचं आणि जिथे कुठे रिकामी जागा दिसेल तुम्हाला, मोकळं रान दिसेल तुम्हाला, अशा ठिकाणी ही पोटली फेकून द्यायची. जशी तुम्ही ही पोटली फेकाल, जसं त्यामध्ये असणारं सगळं साहित्य बाहेर फेकलं जाईल, तशी तुमच्या घरात असणारी सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता, बाधा, संकट, शत्रुबाधा, जे काही वाईट तुमच्या घरात इतक्या दिवस होतं ते सगळं त्या वस्तूंसोबत घराच्या बाहेर फेकलं जाईल. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हे घराला स्पर्श कराल किंवा घराच्या अवतीभोवती जेव्हा तुम्ही फिरवाल तेव्हा तुम्हाला कालभैरवनाथांचं स्मरण करायचं आहे. ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. खूप साधे उपाय सांगितलेले आहेत. तिघांपैकी एक गोष्ट करा, तिघांपैकी शक्य असेल तर दोन उपाय करा. तुम्हाला जर अजून शक्य असेल तर तुम्ही तिघांपैकी तीन केले तरीही चालतील, पण एक तरी कमीत कमी नक्की करा. या उपायाने तुमच्या घरामध्ये वर्षभर सुख राहील, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल आणि घरात असणाऱ्या नकारात्मक शक्तीचा नाश होईल.